नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन आता सायलीसाठी प्रेमाची कबुली देण्यासाठी एक चिठ्ठी लिहिलेली असते आणि तो चैतन्याला म्हणत असतो की चैतन्य, आज जर ही चिठ्ठी पाहून मिसेस सायली हसल्या, खुश झाल्या, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला तर समजायचं की त्यासुद्धा माझ्यावर प्रेम करतात. तेव्हा आता तो चिठ्ठी घेतो आणि डायनिंग टेबलवर आणून ठेवतो. घरात कोणीही नसतं आणि सायली किचनमध्ये काम करत असते. तेव्हा अर्जुन हा चिठ्ठी ठेवतो आणि बाजूला लपून पाहत असतो की मिसेस सायली ती चिठ्ठी उचलत आहे की नाही. तेव्हा आता नेमकंच सायली हा डायनिंग टेबल पुसण्यासाठी तिथे येते आणि तेव्हा तिला ती चिठ्ठी दिसते. लगेच आता सायली ती चिठ्ठी उचलते आणि चिठ्ठी उचलून आता ती वाचू लागते. तेव्हा आता अर्जुनसुद्धा इकडे देवाला प्रार्थना करत असतो की देवा प्लीज, आज यांनी जर ही चिठ्ठी पाहून आनंद व्यक्त केला आणि खुश झाला तर मग माझ्या प्रेमाची केस इथेच क्लोज. आणि तो पाहत असतो की प्लीज मिसेस सायली काहीतरी रिस्पॉन्स द्या. तो आता आतुरतेने पाहत असतो आणि सायली फायनली ती चिठ्ठी वाचते आणि सायलीच्या चेहऱ्यावर वेगळंच रोख असतो की त्याला कळत नाही की ते आनंदात आहे की नाही. तर आता सायली काय निर्णय घेईल आणि अर्जुनला कसं उत्तर देईल, कशी प्रेमाची कबुली देईल हे आपल्याला पाहायचं आहे. पाहत राहा ठरलं तर मग आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.